Audio Jungle. Belhe येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात शेतकरी, खरेदी विक्री करणारे व्यापारी यांनी शासनाच्या व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आदेशानुसार टॅग लावल्याशिवाय खरेदी विक्री होणार नाही. त्यामुळे त्यांनी या पशुवैद्यकीय दवाखान्यात टॅग लावण्यासाठी गर्दी केली होती.
आणि आता सा बाजारात तर बैल किती आले त्याचा काय अंदाज?
बाजारात एक सहाशे बैल असतील, पण साधारणतः एक दोन अडीचशे बैलांना बिल्ले आधी पूर्वनियोजित मारलेले असतील.
हां हां
ज्या नाही आहेत ते इथून पुढे एक ते दोन बाजारात आपण त्यांना सहकार्य करतोय, परंतु अपेक्षित शेतकऱ्यांनी त्यांच्या इकडून येतानाच खरेदी करतानाच व्यापाऱ्यांनी तिकडे बिल्ले असतानाच खरेदी केली पाहिजे.
हां हां. तर त्यांच्या गावाला प्रत्येक ठिकाणी टॅग लावून येणं बंधनकारक आहे.
आता आपण जे ब रजिस्ट्रेशन करतोय हे संबंधित जे खरीदार आहेत त्यांच्या गावाचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर घेऊन त्यांच्या गावात आपण रजिस्ट्रेशन करतोय.
हां हां.
हे बेल्ला दवाखान्याअंतर्गत रजिस्ट्रेशन होत नाही.
तर आता एवढी बैल का आणली दवाखान्यात आज? काय भानगड आहे?
बिल्ला मारायला.
कशासाठी बिल्ला मारायचा?
तसं ते हे नाही ना होत.
काय होत नाही?
खरेदी विक्री खरेदी विक्री.
खरेदी विक्री होत नाही.
हां.
कोणी शासनाने सांगितलं आहे का मार्केट कमिटीने सांगितलं आहे?
मार्केट कमिटीने.
काय सांगितलं?
बिल्ला मारल्याशिवाय हे जा- हे नाही होणार.
काय होणार नाही?
म्हणजे खरेदी नाही होणार.
खरेदी विक्री होणार नाही, वाहतूक होणार नाही.
हा.
हां हां. अजून काय काय सांगितलं त्यांनी?
बाकी एवढंच सांगितले आम्हाला.
त्यासाठी एवढी गर्दी केली काय?
हा.